नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आगामी महापालिका निवडणुकीसाठी नवे चेहरे हा विशेष उपक्रम घेऊन आम्ही आपल्यासमोर येत आहोत. त्यातच प्रभाग क्रमांक अकरामधून सोनाली पोपट हजारे या निवडणूक लढवण्यास तयार आहेत. चला, आपण त्यांच्याविषयी, त्यांच्या कार्याची माहिती जाणून घेऊयात. ताई, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी सोनाली पोपट हजारे. मी भारतीय जनता पक्षातून प्रभाग क्रमांक अकरातून इच्छुक आहे.
सर, आपण आतापर्यंत राजकारणामध्ये म- हिरिहिरीने सहभाग घेतला, तर आपलं मार्गदर्शन ताईंना कशा प्रकारे मिळाले किंवा मिळणार आहे हे थोडक्यात सांगा.
ॲक्च्युली सांगायचं झालं तर मीच या प्रभागातून इच्छुक होतो, पण अ, संविधानाप्रमाणे आरक्षण पडलं आणि त्या आरक्षणामध्ये महिला ओबीसी महिलासाठी हा प्रभाग राखीव झाला. मग माझ्याऐवजी माझ्या मिसेसला सोनाली पोपट हजारे यांनाही मी उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर केलेली आहे. ॲक्च्युली सो मी गेले पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून मी काम करतोय. माझ्या खांद्याला खांदा लावून माझी मिसेससुद्धा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यक्रमामध्ये हजर असते. माझं संपूर्ण कुटुंब या प्रक्रियेमध्ये असतं. त्यामुळं आम्ही एक सच्चा कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता आणि तळागाळातला कार्यकर्ता म्हणून या जागेवरती आम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही पक्षाला निश्चित मागणी करू.
आपण आपल्या प्रभागामध्ये आतापर्यंत कोणते उपक्रम हाती घेतले आहेत?
मी तुम तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहेच, त्याशिवाय सामाजिक कार्यकर्ता आणि टाटा मोटर्स कंपनी जी पुण्याची आणि दे रा- देशाची जीवनवाहिनी आहे, त्या कंपनीत गेले सव्वीस वर्ष मी काम करतोय. आणि त्या कंपनीच्या माध्यमातून तसंच आमचे सनराईज फाउंडेशन असेल, सोनाली हजारे यांचं रचना बचत गट संघ असेल, याच्या माध्यमातून या शहरामधील, या भागामधील <laughs> महिलांसाठी, महिला सबलीकरणासाठी कार्यक्रम राबवलेत. त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून वेळोवेळी वृक्षारोपण केलेलं आहे. त्याचबरोबर या नगरीतील युवकासाठी खेळाचं, वेगवेगळ्या खेळाचं आयोजन के केलेलं आहे.
सर, आपण टाटा मोटर्समध्ये कार्यरत आहात, मग राजकारणाकडे कसं काय वळालात?
टाटा मोटर्स ही एक राजकारणाची खाण आहे. टाटा मोटर मोटर्समधून हे सगळं बाळकडू मिळतात, कारण टाटा मोटर्समध्ये सर्व प्रकारचं त्या ठिकाणी कामं, कार्य केली जातात. मी त्या ठिकाणी टाटा मोटर्समध्ये जी दे एशियातली सर्वात श्रीमंत जी पतसंस्था आहे, टाटा मोटर्स कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा संचालक आहे आणि या संचालकाच्या माध्यमातून, सी एस आरच्या माध्यमातून आम्ही जे काही कार्य करतो त्याच्यातूनच ही आवड निर्माण झाली आणि इथंपर्यंत पोहोचलेलो आहे.
आतापर्यंत आपण आपल्या प्रभागामध्ये कोणती विकास कामे मार्गी लावली?
मी भारतीय जनता पार्टी असेल किंवा याच्या अगोदर दोन हजार सतराला आम्ही जो काही प्रचार केला आणि आमच्या माध्यमातून चार नगरसेवक निवडून आले, त्यांच्या माध्यमातून जे काही रस्ते असेल, पाणी, वाहतूक असेल किंवा आरोग्याचे प्रश्न असेल, ते पालिकेच्या माध्यमातून, नगरसेवकाच्या माध्यमातून मार्गी लावलेले आहेत.
पुढील पाच वर्षाचं आपलं विजन काय असणार आहे?
पुढील पाच वर्षामध्ये ॲक्च्युली सगळ्यात मोठी समस्या या भागामध्ये म्हणजे ट्रॅफिकची आहे. वाढती लोकसंख्या, वाढते रहिवासी याच्यामुळे ट्रॅफिक खूपच मोठं प्रमाण समस्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे ट्रॅफिक समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम आम्ही काम करू. त्याच्यानंतर चेन स्नॅचिंगचे प्रमाणही वाढलेले आहे, कारण या ठिकाणी जर कुठं बाहेर एखादी महिला पडली तर एक भुरटे चोर असतात, ते चेन स्नॅचिंग करतात, त्याच्यावरती काम करू. आमच्या भागामध्ये विरंगुळा केंद्र, म्हणजे ज्येष्ठासाठी विरंगुळा केंद्र पाहिजे. त्याचबरोबर त्यांना एकत्रित येण्यासाठी असं एखादं एक केंद्र निर्माण करण्याचा एक मानस आहे. त्याचबरोबर महिलांसाठी, महिला सबलीकरणासाठी वेगवेगळे क्लासेस निर्माण करून महिला स्वयंपूर्ण व्हावं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा जो काही ध्यास आहे, स्वयंपूर्ण भारत, आत्मनिर्भर भारत, या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये संधी मिळाली तर नक्कीच आम्ही या प्रभागामध्ये कार्य करू.
धन्यवाद सर, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद ताई, आपल्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.